खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
सकाळची कोवळी किरणं पडद्यातून सर्र अंगावर आली. तशी सम्राटची झोप चाळवली. एका हाताने डोळे चोळत त्याने हळूवारपणे डोळे उघडले आणि तो उठायला लागला. पण तितक्यात त्याला त्याच्या दुसऱ्या हातावर भार जाणवला. त्याने त्या बाजूला वळून पाहिलं. तिचा तो निरागस चेहरा बघताच त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. एखाद्या इनोसंट लहान बाळासारखी ती त्याला बिलगून झोपली होती. तो किंचित खाली वाकला. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले.
गुड मॉर्निंग जान.
पण त्याच्या त्या हळूवार आवाजाने सुद्धा तिने डोळे उघडले. जणू काही ती आता झोपेतही त्याचा आवाज फील करू शकत होती. गुड मॉर्निंग पती परमेश्वर.
क्या बात है, विलनला डायरेक्ट देवाची उपाधी.
आई नेहमी म्हणायची, पती हा परमेश्वर असतो.
मी कोणी देव नाहीये आणि मला बनायचंही नाहीये. चल उठ आता, बराच उशीर झालाय. तुला आता घरी जायला हवं.
तसं तिने कपाळावर आठ्या पाडत डोळे उघडले आणि वैतागून त्याच्याकडे पाहिलं. किती अनरोमॅन्टिक आहात हो तुम्ही. बायको तुमच्या इतकी जवळ आहे आणि तुम्ही मला घरी जायला सांगताय? That's so rude.
कसं आहे ना, ज्या गोष्टीची आपल्या शरीराला सवय नसते ती गोष्ट काही प्रमाणातच ठीक असते.
तुम्ही ना खरंच रोमॅन्टिक आहात. ती ब्लँकेट घेऊनच खाली उतरली आणि कपडे घेत आत निघून गेली. तसा तो गालात हसला. थोड्या वेळानंतर ती कपडे घालून बाहेर आली.
तो तिच्या जवळ आला. ती डोळ्यांची उघडझाप करत त्याच्याकडेच बघत होती.
Are you okay?
हम्म, फक्त थोडं बॅक पेन होतंय.
तू गरम पाण्याने शॉवर घे, बरं वाटेल तुला.
घरी गेल्यावर घेते. आता इथे कपडे नाही आहेत माझ्याकडे.
बाथरोब आहे इथे, घे जा.
सम्राट प्लीज.
आता जातेस चुपचाप अंघोळीला की मी स्वतःच्या हाताने अंघोळ घालू?
तशी ती खुदकन गालात हसली, पण हसणारा तिचा चेहरा एका क्षणात गंभीर झाला. ती पुढे सरकली आणि टाचा उंचावून तिने हलकेच त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. नका इतकी काळजी घेऊ, अशाने सवय होईल मला तुमची. आणि ही सवय कधी व्यसन बनेल मला कळणारही नाही. आणि लागलेली व्यसनं सहजासहजी सुटत नसतात. तिने पुढे होत लगेच त्याला गच्च मिठी मारली. दोघेही एकमेकांच्या मिठीत विसावले.
जा शॉवर घे, तुला बरं वाटेल.
तिने त्यातून टॉवेल आणि बाथरोब हातात घेतला आणि अंघोळीसाठी निघून गेली. ती आत जाताच त्याने फोन हातात घेतला.
जॅक, मी तुला त्या आशिष सुर्वे केसबद्दल माहिती काढायला होती. काय झालं त्याचं? काम चालू आहे बॉस. सगळी माहिती मिळाल्यावर लगला कॉल करतो. हम्म, ठीक आहे. लवकरात लवकर मला त्याच्या सगळ्या डिटेल्स हव्यात. Yes boss. Hello, आज तुम्ही मला भेटायला माझ्या ऑफिसमध्ये येऊ शकता?
मी येऊ शकतो की? काही काम आहे का? हो, काही महत्त्वाचे पेपर्स बनवून घ्यायचेत. ठीक आहे, तुम्ही वेळ सांगा, मी त्या वेळेत पोहोचतो.
सम्राटने त्यांना दुपारची वेळ सांगितली आणि फोन ठेवून दिला. आता त्याला वेळ दवडून चालणार नव्हतं. जे पाऊल त्याला उचलायचं होतं त्यात त्याला त्याच्या घरच्यांची सुद्धा काळजी होती. तो जेलमध्ये गेल्यानंतर भास्कर त्याच्या कुटुंबियांना सुखासुखी जगू देणार नाही याची त्याला चांगलीच कल्पना होती. त्यामुळे आज त्याने एक कठोर निर्णय घेतला होता, जो त्याने यापूर्वी पण एकदा दोनदा घेतला होता, पण कधी अंमलात आणला नव्हता. पण यावेळी तो त्याचा निर्णय अंमलात आणणार होता, कारण त्याच्या कुटुंबियांबाबतीत तो कोणतीही रिस्क घेऊ शकत नव्हता, खास करून तपस्याच्या बाबतीत. ती अंघोळ करून आली तसं ते तिथून निघाले. जाताना दोघांनी सोबतच नाश्ता केला. तिला तिच्या घरी सोडून तो सुद्धा त्याच्या घरी निघून गेला. त्याला पण रेडी होऊन ऑफिसमध्ये जायचं होतं. घरी येऊन त्याने त्याचं आवरायला घेतलं आणि काही वेळातच तो पुन्हा ऑफिसमध्ये निघून गेला.
सर, वकील साहेब तुम्हाला भेटायला आलेत. त्यांना आत पाठवू का? येस तेजा, त्यांना आत पाठव.
तसा तेजा बाहेर निघून गेला आणि काही वेळातच वकील साहेब आत आले.
या, बसा. बोला, आज काय काम काढलं? मला काही पेपर्स बनवून घ्यायचे होते, त्यासाठीच बोलवले तुम्हाला. कसले पेपर्स बनवायचेत?
तसं सम्राटने बोलायला सुरुवात केली. तो जे काही सांगेल ते सगळं पॉइंट वाईज ते त्यांच्या डायरीमध्ये लिहून घेत होते.
ठीक आहे, आजच पेपर बनवायला घेतो आणि पूर्ण झाले की तुम्हाला लगेच पाठवून देतो. ग्रेट. तुमची जी काही फीज असेल ती तुम्हाला मिळून जाईल. Thank you. येतो मी आता.
वकील तिथून निघून गेले. त्याच संध्याकाळी सम्राटची गाडी पोलीस स्टेशन समोर येऊन थांबली.
एक्सक्यूज मी, मला इन्स्पेक्टर शौर्यला भेटायचंय. नाव काय तुमचं? सम्राट खानविलकर. बरं थांबा.
तो हवालदार शौर्यच्या केबिनकडे गेला.
सर, तुम्हाला भेटायला सम्राट खानविलकर आलेत.
पण सम्राटचं नाव ऐकून मात्र शौर्यच्या कपाळावर आठ्या पसरल्या.
हं, पाठवा त्यांना आतमध्ये.
तसं हवालदार बाहेर गेला. त्याने सम्राटला आत पाठवलं. शौर्यसमोरची फाईल बंद केली आणि आतल्या ड्रॉवरमध्ये तो सम्राटच्या येण्या वाट बघू लागला. त्यातच त्याच्या बुटांचा केबिनमध्ये घुमला.
आत येऊ इन्स्पेक्टर साहेब. मी नाही की. You know what, माझी बायको मला जेवढी ओळखत नाही ना, म्हणून तर मी तुम्हाला माझा बेस्ट फ्रेंड मानतो. पोलीस स्टेशन खूप राहण्याचा विचार त्याचं काय आहे ना, आता माझा मित्र इथे राहतो म्हटल्यावर माझं येणं जाणं तर चालूच असणार आहे, नाही का? हे बघ, मी तुझा मित्र नाहीये. अच्छा, मग आशिष सुर्वेच्या केसची रिइन्व्हेस्टिगेशन का करतोयस तू? तू तर मला जवळजवळ आरोपी डिक्लेअर करून मोकळा झाला होतास की. मग आता परत सगळे पुरावे पुन्हा तपासायचं कारण काय?
तसा शौर्य किंचित गडबडला, पण ते भाव त्याने चेहऱ्यावर दाखवले नाहीत.
कम ऑन यार शौर्य, तू एक्सेप्ट का करत नाहीस की तुमच्या पोलीस डिपार्टमेंटपेक्षा आमची लोकं जास्त फास्ट काम करतात? हे बघ सम्राट, मी या केसचा पुन्हा स्टडी करतोय, कारण काही गोष्टी मला फिशी वाटल्या आणि पोलीस म्हणून या सगळ्या गोष्टींचा तपास करणं माझं कर्तव्य आहे. ओ I C. बरं, काय फिशी वाटतंय तुला?
ते मी का सांगू? तू ऑलरेडी त्या केसमध्ये आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहेस आणि चौकशी तर असा करतोयस जणू तू त्या केसमध्ये माझा पार्टनर आहेस. You know what Shaurya, मला ना तू खूप आवडतोस. आधी मला तुझा राग यायचा, पण आता मला तू खरंच आवडायला लागलायस. त्याचं कारण म्हणजे तू इतरांसारखा कामापुरता माझ्याशी गोड बोलत नाहीस. जे काय ते रोखठोक तोंडावर बोलतोस. हां, आता काही गोष्टी तू माझ्या पाठीमागे केल्या होत्यास, पण ते तुझ्या कामाचा भाग होता, त्यामुळे मी समजू शकतो. तू इथे माझं कौतुक करायला आलायस का? नाही रे शौर्य, मी इथे कामासाठीच आलोय, पण त्यासाठी तुझा सपोर्ट माझ्यासाठी महत्वाचा आहे. कारण जी केस तू स्टडी करतोयस ती माझ्याच भोवती फिरते, त्यामुळे माझी हेल्प तर तुला घ्यावीच लागणार. तुझा हा चुकीच्या दिशेने सुरू असलेला तपास राईट ट्रॅकवर फक्त मीच आणू शकतो.
सम्राट रिलॅक्स मागे खुर्चीवर टेकत त्याच्याकडे बघून बोलत होता. शौर्यलाही ते पटलं, कारण कितीही नाकारलं तरी बऱ्याच गोष्टी अशा होत्या ज्याची उत्तरं फक्त सम्राट देऊ शकत होता.
काय बोलायचंय तुला? बोलायचं तर खूप काही आहे, पण इथे नाही, कुठेतरी एकांतात भेटूया. डोंट वरी, तुला एकांतात बोलावून मी काय तुझा गेम वाजवणार नाहीये. अरे पोलीसवाल्याला उडवणं म्हणजे काय खायचं काम नाही बाबा. आणि एवढी मोठी रिस्क मीही घेणार नाही, कारण आत्ता मी सभ्य बनायचं ठरवलंय. तू आणि सभ्य? हो, मी स्वतःला सरेंडर करायचं ठरवलंय.
तसं शौर्यला आश्चर्याचा खूप मोठा धक्का बसला.
बसला ना झटका? मला पण असाच झटका बसला होता जेव्हा मी हा निर्णय घेतला होता.
पण बस झालं यार, खूप धावलो पैशांमागे. आता मला थांबावंसं वाटतंय. मला तपस्यासोबत एक नवीन लाईफ सुरू करायची आहे, पण त्याआधी जुन्या कामांचा हिशोब पूर्ण करायचा आहे. आणि तसंही मी सरेंडर केलं नाही तरी सी बी आय कधी ना कधी माझ्यापर्यंत पोहोचणारच आहे की. सो ते माझ्यापर्यंत पोहोचण्याच्या आधी मीच त्यांचं welcome केलेलं कधीही चांगलं, नाही का?
पण शौर्यला अजूनही त्याच्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता.
विश्वास बसत नाहीये वाटतं माझ्यावर. कसा बसेल म्हणा, मी आजपर्यंत कामच अशी केली आहेत विश्वास न ठेवण्यासारखी. बट ट्रस्ट मी, मी खरं बोलतोय. मी खरंच स्वतःला सरेंडर करणार आहे. पण त्याआधी माझ्यावर जो हा खोटा आरोप लागलाय ना, तो मला खोडून काढायचा आहे. आणि त्यात तूच माझी हेल्प करू शकतोस. कुठे भेटायचंय?
शौर्यच्या प्रश्नावर सम्राटच्या चेहऱ्यावर हलकसं हसू उमटलं, कारण तपस्यानंतर शौर्याने त्याच्यावर थोडा का होईना विश्वास दाखवला होता.
आज रात्री माझ्या घरी. इथे मी जास्त काही बोलू शकत नाही. त्याचं कारण म्हणजे तुमचं हे पोलीस डिपार्टमेंट आहे ना, त्यात अर्धी लोकं तर भ्रष्टाचारीच आहेत. पैशांसाठी इकडच्या खबरी तिकडे करतात आणि याचा मला चांगलाच अनुभव आहे. माझं घर त्या बाबतीत खूप सेफ आहे. या कानाचं त्या कानाला कळणार नाही. म्हणून आज रात्री माझ्या घरी भेटूया. ठीक आहे, येतो मी. Thanks bro. हे बघ, मी तुझा भाऊ नाहीये. जबरदस्तीचं नातं जोडायला जाऊ नकोस. बरं बाबा, भाऊ नाही म्हणत, मित्र म्हणू का मग? काही गरज नाही. आपलं नातं चोर पोलीसच आहे, ते तसंच राहू दे. हो का? पण मग पोलीस कधीपासून चोरांवर विश्वास ठेवायला लागले?
तसं शौर्याने वैतागून त्याच्याकडे बघितलं. तो आपली फिरकी घेतोय हे शौर्याला कळत होतं, पण सध्या तो काही बोलू शकत नव्हता.
एनिवेज, भेटू आज रात्री. बऱ्याच गोष्टी बोलायच्या आहेत आणि बऱ्याच गोष्टी तुझ्याकडून ऐकायच्या पण आहेत. आणि हो, येताना तुझ्याकडे माझ्या विरुद्ध जे पुरावे आहेत ते घेऊन ये. डोंट वरी, मी तुझ्याकडून काहीही हिसकावून घेणार नाहीये. हवं तर तू त्याचा बॅकअप तुझ्याकडे ठेवू शकतोस. मला फक्त त्या पुराव्यांमध्ये किती सत्यता आहे ते पडताळून बघायचंय. त्यानंतर मी तुला माझा प्लॅन सांगतो. ओके, येतो मी रात्री.
सम्राट त्याचा निरोप घेऊन निघून गेला. तसं शौर्य सुस्कारा सोडत त्याच्या चेअरवर पुन्हा बसला.
नक्की काय रसायन आहे हा माणूस आणि मी काय याची साथ देतोय? आरोपीच्या पिंजऱ्यात हा उभा आहे आणि मी यालाच निर्दोष सिद्ध करण्यासाठी रिइन्व्हेस्टिगेशन करायला घेतलंय. Like seriously?
त्याला सम्राट अजिबात आवडत नव्हता, पण एक ऑफिसर म्हणून प्रत्येक गोष्टीची शहानिशा करणं त्याच्यासाठी गरजेचं होतं. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे दहा दोषी निर्दोष सुटले तरी चालतील, पण एकाही निर्दोष व्यक्तीला शिक्षा होऊ द्यायची नाही, हे त्यांच्या डिपार्टमेंटचं ब्रीदवाक्य होतं. ते पाळण्यासाठी का होईना त्याला सगळ्या गोष्टी पुन्हा तपासाव्या लागणार होत्या. तपस्याच्या आईच्या केसवरून त्याला एवढं तर नक्की समजलं होतं की काही गोष्टी वरवर दिसतात तशा नसतात. तसंच जे पुरावे त्याला मिळाले होते ते वाटताना जरी सबळ पुरावे वाटत असले तरी त्यामागचं सत्य आता त्याला शोधून काढायचं होतं. आणि एक गोष्ट त्याला सतत खटकत होती, ती म्हणजे सम्राट खानविलकर सारखा आतल्या गाठीचा माणूस स्वतःविरुद्धचे पुरावे इतक्या इझिली कसा काय मागे ठेवू शकतो? हाच प्रश्न त्याला कालपासून पडला होता. आणि म्हणूनच या सगळ्यात त्याला काहीतरी फिशी वाटू लागलं होतं. कालची पूर्ण रात्र तो झोपला नव्हता. फिशच्या केसचा त्याने पुन्हा एकदा स्टडी करायला घेतला. बऱ्याच लोकांना कॉन्टॅक्ट केला आणि त्याची ही धडपड आपोआप सम्राटपर्यंत पोहोचली. म्हणूनच सम्राट आज स्वतःहून त्याला भेटायला आला होता.